News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आमचा विरोध नाही, परंतु सरकारनं अध्यादेश जारी करून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याचा घाट घातलाय. ओबीसीच्या न्याय हक्कासाठी प्रत्येकानं लढा द्यावा. सरकारनं जो अध्यादेश काढलाय तो अध्यादेशाला विरोध करण्यासाठी ओबीसी समाजानं मोठ्या प्रमाणात हरकती नोंद कराव्यात. ओबीसीची लढाई जी अस्तित्वासाठी आहे, असे प्रतिपादन ओबीसीचे प्रवक्ते डॉक्टर नागेश गवळी यांनी केली आहे. ओबीसी यलगार मेळावा नियोजन बैठक सावेडी उपनगर येथील बंधन मंगल कार्यालय येथे संपन्न झाली. या बैठकीत विविध समाजाचे प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीत भगवान फुलसौंदर, अभय आगरकर, नगरसेवक बाळासाहेब बोराटे, अंबादास गारुडकर, धनंजय जाधव, रवी सोनावणे, नागेश गवळी, ज्ञानदेव खराडे, बाळासाहेब भुजबळ, अनिल निकम, 12 बलुतेदार संघाचे अध्यक्ष माऊलीमामा गायकवाड, परेश लोखंडे, निलेश चिपाडे, अमोल भांबरकर, डॉक्टर रणजित सत्रे, राजू मंगलारप, नितीन शेलार, भानुदास बनकर, राजेंद्र पडोळे, रोहित पठारे, मनोज भुजबळ, अनिल इवले, भाऊसाहेब कोल्हे, खेडकर मामा आदी प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.
त्यासाठी आपल्याला सगळ्यांना रस्त्यावर उतरायचं आणि 3 तारखेला तुम्ही तर स्वतः याच, परंतु तुमच्या कुटुंबातल्या सगळ्यांना त्या ठिकाणी घेऊन या आणि तो निर्देश महाराष्ट्र सरकार पण गेला पाहिजे आणि सरकार तुमच्या दारात आलं पाहिजे, याच्यासाठी सगळ्यांनी गर्दी करावी अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे ज्याच्याकडे जे जे आहे यथाशक्ती ते ते द्यायचा प्रयत्न करा. ज्यांच्याकडे वेळ आहे, पैसा नाही वेळ आहे, तो वेळ द्या, तिथं सदस्य म्हणून काम करा. आम्ही सगळे सदस्य म्हणून काम करणार आहोत, आमच्याबरोबर काम करा, एवढी या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झाली पाहिजे. ही भूमिका त्यामध्ये त्यांनी मांडली. तुम्हाला माहिती आहे का मंडल आयोग किती टक्के लागू झाला? किती टक्के मंडल आयोग? मंडल आयोग माहिती आहे का? एक 15-16% मंडल आयोग लागू आहे आपला. 19%, 17% ते सांगतो. आपला म्हणजे किती बॅक आहे आपण, आपला किती बॅकलॉग भरायचा विचार करा. आपण या 19-20% मिळालेल्या मंडल आयोगावरच इतक्या उड्या मारायला लागलो. ते पण चाललं आता आपल्या हातात. वसतिगृह तर राहिलीच असती, स्वतंत्र मतदारसंघ उभा राहिली असती, पण असं झालं आम्हाला माहीतच नाही आमच्यासाठी काय काय तरतुदी घटनेमध्ये आहेत, आयोगामध्ये आहेत, संविधानामध्ये आहेत, आम्हाला माहिती नाही. म्हणून बाबासाहेब म्हणतात की हा ओबीसी हा गाढ झोपलेल्या हत्तीसारखा आहे. पण भीमराव आंबेडकरांचं पुढचं विधान फार महत्वाचं होतं. ते म्हणतात हा गाढ हत्तीसारखा झोपलाय, परंतु ज्या दिवशी जागा होईल त्या दिवशी हा ओबीसी अख्ख्या देशाचं चित्र बदलून टाकेल. चित्र, आता हे चित्र बदलून टाकण्याची वेळ आता आलेली खऱ्या अर्थानं. आज ती वेळ येऊन ठेपलेली. बाबासाहेबांनी सांगितलं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आता शिकण्याचे दिवस निघून गेले, सगळे शिकले, आता दिवस फक्त पुढचे जे दोन विधान आहेत, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ती संघटित होणं आणि संघर्ष करणे.
प्रतिनिधी महेश कांबळे, News 24 घडामोडी, अहमदनगर.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.